मला होई त्यातली द्या, मला होई तीच द्या. मला 1000 रुपये जाऊन देते तुम्हाला.
आत्ता तरी आम्हाला जर्सी मिळते का नाही ते बघायसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला. हे बघा, हे बघा, दंड्या कसं दिसते. त्याला ही जर्सी पाहिजे का? ही जर्सी अवेलेबल
पत्या पाटीलला फोन लाव. ओ गॉड, एक बार दिला दे.
तर बघायला मगापासून एक बी जर्सी.
अजून कसली पाहिजे तुला? FC रोडची जाय, याला आणायचंच नाही इकडे. तू गाऊन गाऊन फिरता.
यातली त्यासनी एक बी जर्सी गावाय नाही, कधी आवडाय नाही, कसली कसले आहेत काय माहिती. प्लेयरांच्या वरची नाटकी यांची. तर एवढी कपडे बघून सुद्धा आणि हे बघा बुट्ट पण बघून सुद्धा आम्ही नुसतंच फिरायला आणि परत आम्ही जर्सी बघायला निघाला.
माझ्या मापाची गावली, आता हिची काय करायची ती
दाखव जर्सी, दाखव. तर यासनी जर्सी पाहिजे ती गावल्या.
अरे बडे खतरनाक लोक है.
बसली की रे? गेली.
एक सेकंड.
आणि परत चालू झाली कापसांची.
कोई आपसे प्यार क्यों करेगा?
हिच्या साईजची गावं नाही, याला शिवून द्यायला पाहिजे. हे तुम्हाला वाटत नसतं हे बघा आला काय? सुंदरी सुंदरी. तर विषय असा झालाय, खरेदी करायला आलतो आम्ही तिकडे आणि खरेदी केली आहे ना.
जगन्नाथ प्रेमानंद.
आता आलो आम्ही राजारामपुरीत कपडे घ्यायला.
कपडे घ्यायला परत.
ते तुम्ही पुढच्या ब्लॉगला बघा आणि व्हिडिओ आवडला असला तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. चला तर मग.